राजगुरुनगर शहरातील लोकांच्या समस्यांसाठी गेली अनेक वर्ष मनापासून लढणारे युवा व्यक्तिमत्व म्हणजेच तुम्हा आम्हा सर्वांच्या हक्काचं नेतृत्व राजगुरुनगर नगरीचे माजी नगरसेवक मनोहर भाऊ सांडभोर, तसेच विकासाचा नवा आणि युवा शिक्षित दृष्टिकोन म्हणजेच भावी नगरसेविका सौ ज्योतिताई संदीप वाडेकर यांच्या वतीनं राजगुरुनगर शहरातील सर्व नागरिकांना या दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा.
हे पण तुम्ही चेक करा ना. ते म्हणतात तुमची सही लागते. काय म्हणजे काय चाललं? फॉर्म भरायचा आहे का काय? हा. ऐका ना, तो झाला तुमचा भाग, पण आता कमीत कमी मी काल पण येऊन तुमच्याकडून सगळं चेक करून गेलो. त्या पद्धतीने सगळं मी करून आणलं. आता आत गेलो, अधिकाऱ्यांना विचारलं, ते म्हणले सही त्यांच्याकडूनच घ्यायची, चेक करतो. मग तुम्ही सही द्या, तुम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करा ना, तुमच्याकडे यादी असतील तर. मग ते काय गेले? मग आता कधी भरायचं? ऐका ना, मॅडम नव्हत्या म्हणून तुम्ही चेक केला ना मॅडम फॉर्म? त्यांनी तुम्हाला सांगितलं ना करायला? तुम्ही केला ना चेक माझा फॉर्म? कोणी असू द्या, तुम्ही तुमचं तर ठरवलं ना कोणी चेक करायचं. तुम्ही चेक करा असं साहेब म्हणतात. तुम्ही चेक करून सही द्या. मी कालपासून चार ठिकाणी फिरलोय, काही प्रतिसाद व्यवस्थित मिळत नाही. हे अयोग्य आहे, कारण तुम्ही ऐनवेळी कुठं पाळणार लोक? काल मी पूर्ण फॉर्म चेक करून गेलो, सगळ्या ओके तुम्ही सांगितल्यानंतर मी त्या कृतीने पण क्लिअर करून आणल्या. आणि आता परत तुम्ही मग उद्या सुट्टी, परवा सुट्टी असं केलं, मग काय करणार? नाही, पण मला आजच फॉर्म भरायचा, मला कालच भरायचा होता. ठीक आहे, नो प्रॉब्लेम. पण तुम्ही आता काय बोलले, मॅडम नव्हते म्हणून मी चेक केलं. पण मॅडमनी तुम्हाला सांगितलं चेक करा, मी तर नाही सांगितलं तुम्ही करा.
पत्रकार नमस्कार, आम्हाला घेणार आहोत. काकू पण आली.
ते करायला करून ते चालतं. त्यांनी ते म्हणले नाही चालत, काय गरज नाही. आता
नाही का?
राजगुरुनगरच्या वैभवात भर घालणारा प्रोजेक्ट म्हणजे सुविधा प्रॉपर्टीज निर्मित स्नेहवन सोसायटी. या दीपावली निमित्त खास ऑफर म्हणजे दिनांक 30 नोव्हेंबर पर्यंत प्लॉट बुकिंगवर एक मोबाईल किंवा एका व्यक्तीसाठी परदेश दौरा मोफत. प्रत्येक खरेदीवर सरकारी नियमानुसार स्वतंत्र सातबारा. तर ह्या दीपावलीला तयारी करा तुमच्या आणखीन एका प्रॉपर्टीची. आमचा पत्ता स्नेहवन सोसायटी, नियर साई सोसायटी, खंडोबाचा माळ, राजगुरुनगर. तर आजच संपर्क करा 8600208020.